गरमीत राहायची सवय ना, इकडे गरमी असते आणि आता आलं इकडे थंडी, तर थंडी ना तुम्हाला थोडी पण बर्दाश्त होत नाही आहे. म्हणजे एवढी थंडी असते ना, त्याच्यामुळं कानं वगैरे बंद केलेत मी आणि हा व्हिडिओ बनवतोय. जर दुबईला कामाला आलात तर दुबईचे लोक 2-2 वर्ष घरी जाऊ देत नाही, इकडे फसवून ठेवतात. कोणी सांगताय की आमचा गावाचा पोरगा होता, कोणी सांगताय आमचा नातेवाईक होता, त्याला इकडे कामाला आला आणि मग इकडे तो फसला आणि इकडनं त्याला मग आपल्या मायदेशी येऊ दिलं नाही किंवा प्रयत्न करून तो आपल्या मायदेशी परत आला. तर भावांनो, असं होतं आहे का? तर हो, अशा काही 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 घटना आहेत की अशा होतात. परंतु जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असेल ना सुरुवातीनं, तर तुम्हाला घाबरायचं काहीच कारण नाही आहे. कारण की ना बघा, आपल्या लोकांना माहीतच नाही आहे की हा दुबई देश. आपले लोक म्हणजे कसे माहिती आहे का, जर ओमानला जरी कामाला गेलात ना तर सांगतात की आम्ही दुबईला कामाला, कतारला जरी कामाला गेलात ना कोणी तर म्हणतात कोणी बोलतं आम्ही दुबईलाच कामाला आहे. कारण की ह्याच्या बाहेरचे जे गल्फचे देश आहेत ना हे 4-5, याच्यामध्ये जास्त म्हणजे जास्त माणसांना माहिती नाही आहे. सगळ्या लोकांना काय माहिती आहे, फक्त दुबई दुबई. आता दुबईमध्ये आणि मी दुबईमध्ये 8-9 वर्षापासून मी काम करतोय, तर जे काही अनुभव असतो ना मला, हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत असतोय. तर जर कोणी कामाला आलात आणि इकडं कोणी येऊन फसलं तर मग त्याच्यासाठी काय आहे? तर भावांनो, कामगारासाठी काहीही घाबरायचं कारण नाही आहे. कारण की कामगारासाठी ना इकडे खूप चांगला कायदा आहे, आपल्या भारतासारखा नाही आहे, इकडे खूप स्ट्रॉंग कायदा आहे. इकडे माणूस सगळ्यात अगोदर फसतो कसा हे आपण जाणून घेऊया. बघा, आपल्या देशात असतो आणि त्याला वाटतं की दुबईला आता मी जाणार आहे आणि दुबईला मी जाऊन काम करतो. तो तिकडं स्वप्न बघतो, त्याला वाटतं की जर त्याला कंपनीनं ऑफर लेटर दिले तर कंपनीला मग कंपनी त्याला पगार कम देते, तरी पण तो माणूस काय बोलतो की नाही नाही, एकदा मला दुबईला जायचं आहे, एकदा मला दुबईला जाऊन काम करायचं आहे. जसं की भावांनो, इथे 1400-1500 साले पगारीवरती आला पाहिजे, तर तुम्ही लोक इकडे 800-900वरती कामाला येणार, छोट्याशा कंपनीमध्ये कामाला येणार, परत त्यांचे विजाचे पैसे वगैरे कापणार, छोट्याशा कंपनीमध्ये येऊन फसणार, वेळेवरती पगार देणार नाही. मग तो माणूस काय करणार, भारतामध्ये त्याच्या मित्राला, त्यांच्या नातेवाईकाला सांगणार किंवा मलाच सांगणार की आम्ही दुबईला कामाला होतो, इथे काही खरं नाही आहे, इथे कमाई नाही आहे, आम्ही फसलो येऊन. तर भावांनो, ती तुमची चुकी असते की तुम्ही कमी पगारात येऊन इथे फसतात. कारण की दुबईमध्ये ना मेहनती माणूस पाहिजे. जर मेहनती असला ना तर तो कुठेच फसणार नाही आहे. कुठल्या पण देशात गेला ना, त्याला जर कामाची सवय असली ना तो कामच करणार. जेव्हा तुम्हाला ही UAE government जेव्हा तुम्हाला विजा देते ना, तर त्यावेळी विजाच्या अगोदर तुमचं इथे मेडिकल होतो, फिंगर होतो, त्याच्यानंतर तुम्हाला ना एक पहिले 2 तासाचा एक पिक्चर दाखवायचे आणि आता ना 30 मिनिटाचा तुम्हाला एक पिक्चर दाखवतात. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगलं जातं की कामगाराचा इथे किती हक्क आहे. म्हणजे तुमच्या हक्कासाठी, तुमच्यासाठी तो जे कामगार आहेत ना त्यांना माहिती नसतं काही, तर त्यांच्यासाठी एक पिक्चर, एक सिनेमा दाखवला असतो इथे UAE गव्हर्नमेंटने. त्याच्यामध्ये तुम्हाला भाषा हिंदी पण आहे, इंग्लिश पण आहे, जी काही तुम्हाला भाषा येत असेल ते भाषा त्याच्यामध्ये असतात. तुम्हाला हेडफोन घेऊन ते ऐकायचं आहे, ती क्लास अटेंड करायची. ती क्लास अटेंड केल्यानंतरच तुम्हाला कंपनी तुम्हाला UAE government visa देते. कारण की का, कारण की आपले माणसं कोणी शिकलेले नसतात, कोणाला माहिती नसतं, त्याच्यामुळं माहितीसाठीच ते एक सिनेमा दाखवतात आणि त्याच्यावरती तुम्हाला सांगलं जातं. जर तुम्हाला कंपनी हॅरासमेंट करत असेल, जर तुम्हाला कंपनी फसवत असेल, जर तुम्हाला कंपनी वेळेवर पगार देत नसेल, जर तुम्हाला कंपनी घरी जायला देत नसेल, जर कंपनी तुम्हाला कामाला आणलं आणि तुम्हाला काम देत नसेल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहिले सांगितलेलं असतं की एक ॲप्लिकेशन असती मोहर म्हणून.
तुम्ही त्याच्यावरती कंप्लेंट करू शकता कंपनीची. तुम्ही कंपनीमध्ये तुमच्या HR डिपार्टमेंटमध्ये कंप्लेंट करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही ते एक ॲप्लिकेशन असतं मोहोर, त्याच्यावरती जाऊन तुम्ही कंप्लेंट करू शकता. तुम्हाला हेल्पलाईन नंबर पण मिळतो. तुमच्या संग काय घडलं ते तुम्हाला सांगायचं आहे गव्हर्नमेंटला आणि घाबरायचं नाही आहे. अरबी इंग्लिश नाही आली तरी चालतं, हिंदीमध्ये पण माणसं बोलतात ते. तर तुम्ही कंपनीवरती केस करतात, त्यावेळी कंपनीला माहिती पडतं, त्यावेळी कंपनी तुमचा लवकर लवकर प्रोसेस करून तुम्हाला जर घरी जायचं असेल तर घरी जाऊ देते किंवा तुमचा काहीही प्रॉब्लेम असला तर गव्हर्नमेंट मधामध्ये येऊन इकडली जी आपलं लेबर कामगारासाठी जो काही कायदा असतो, जे काही इकडे कलम आहेत ते लावून त्या कंपनीला वॉर्निंग देऊन किंवा तुमच्या संग तुमचे प्रश्न ते कंपनीसोबत सोडून देतात. तर असं काही नाही आहे. इथे काही लोक सांगतात, ते एक सिनेमा आलता नाही का साऊथचा, तिथे तो एक माणूस साऊदीमध्ये फसला, तो कसा कसा बाहेर आला, त्याच्याबद्दल तर मला माहिती नाही की ते रिअल आहे की का खोटं आहे. कारण की मी आहे दुबईमध्ये आणि सौदी अरब हा देश दुसरा आहे आणि मी दुबईचं तुम्हाला सांगत असतो व्हिडिओमध्ये. परंतु गल्फच्या देशामध्ये एवढं पण काही घाबरायचं कारण नाही आहे, कारण की इकडे लोकं चांगलं आहेत, इकडे कानून चांगलं आहे आपल्यासाठी इकडे सगळं काही चांगलं आहे. आपल्यासारखं नाही आहे की काम नाही केलं म्हणून कोणी कोणाला शिव्या दिल्या, कोणी कोणाला मारलं, कोणी कोणाला पण काही केलं, इकडं असं काही होत नाही. त्याच्या काम करायची इच्छा असेल तर तुम्ही चांगल्या कंपनीमध्ये यावा. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलो की दुबईला कामाला कसं येता येतं, कुठल्या कंपनीत यायचं, कुठली कंपनी चांगली आहे, तर तुम्हाला मी सगळी माहिती दिली आहे. तुम्ही अजिबात घाबरायचं नाही. जर तुम्ही कुठल्या पण कंपनीमध्ये येत असेल ना कामाला, फक्त एवढं करा की तुम्हाला चांगल्या पगारीमध्ये कामाला या. कमी पगारीमध्ये कामाला येऊन मग इथे तुम्हाला परवडणार नाही आहे. मग तुम्ही म्हणसाल की दुबई राजानं आम्हाला सांगितलं, आम्ही कामाला आलो आणि आम्ही येऊन इकडं फसलो, आम्हाला इकडे एवढे पैसे मिळत नाही, असं तुम्हाला वाटेल. त्याच्यामुळे चांगल्या कंपनीत चांगल्या पगारीवरती कामाला या. जर तुम्हाला माझ्या काही मदत हवी तर मला नक्कीच इंस्टाग्राम, फेसबुकला फॉलो करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो. आणि पुढच्या व्हिडिओसाठी मला तुम्ही सांगा की तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवेल. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.